धावत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न फसलाय. पोलिसांच्या प्रसंगावधानानं प्रवाशाचा जीव वाचलाय. मुंबईच्या अंधेरी रेल्वे स्थानकावरील ही घटना आहे. प्रवाशाचा जीव वाचवल्यानं पोलिसांचं कौतुक देखील होऊ लागलेलं आहे. धावत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न फसलेला आहे. पोलिसांच्या प्रसंगावधानानं प्रवाशाचा जीव वाचलेला आहे. मुंबईच्या अंधेरी रेल्वे स्थानकावरील ही घटना आहे. प्रवाशाचा जीव वाचवल्यानं पोलिसांचं कौतुक होऊ लागलंय. प्रवाशाचा जीव एका पोलिसानं वाचवलेला आहे. मुंबईतल्या अंधेरी या ठिकाणची ही घटना आहे. चालत्या ट्रेनमध्ये चढताना तोल गेल्यानं तो खाली पडला आणि तेवढ्यातच पोलीस कर्मचाऱ्यानं त्याचा जीव वाचवलेला आहे. मुंबईतल्या अंधेरी जवळची ही घटना आहे.